कहीं कैद से बाहर आ गए तो? ना इस बात का कोई गम न कोई खेद है आलमगीर, मरते मरते मिटा देंगे इस भूमि में तेरी तकदीर.
खामोश शैतान के बच्चे, मुंह खोलते ही हमारी बेइज्जती करने वाली इस कवि की जबान काट दो और अपनी आंखों से आग उगलते हुए इस संभा की आंखें जड़ से उखाड़ दो.
अरे वा कविराज, देवच पावला. डोळेच नसतील तर रोज उठून या औरंगजेबाची घाणेरडी शकल तरी दिसणार नाही.
तौबा या अल्लाह.
हुजूर, आपके हुक्म की तामील की गई है.
अच्छा, क्या संभा चिल्लाया?
जी नहीं हुजूर, उसने उफ तक नहीं किया.
क्या नहीं किया? क्या उसने रहम करने की ख्वाहिश जताई?
आ, नहीं नहीं हुजूर.
कैसे मुमकिन है? इतनी खौफनाक सजा दी हमने और वो नहीं चिल्लाया? आ, जी मिट्टी असे पहाडी राजे पैदा करते, ती आम्हाला कधीतरी जिंकता येईल का? जाओ, कुछ भी करो, हम उस संभा को दर्द में देखना चाहते हैं. अपने हाथ जोड़कर हमसे दया की भीख मांगते हुए देखना चाहते हैं. जाओ, उसे मारते रहो, जाओ.
आबासाहेब, आबासाहेब, प्रतापगडाच्या पायथ्याशी महाराष्ट्रावरून ओवाळून तुम्ही एक कोहळा फोडला होता आणि आऊसाहेबांच्या सांगण्यावरून तुम्ही त्या कोहळ्याला प्रतापगडाच्या पायथ्याशी मानाने त्याला जागा देऊन त्याचं दफनही केलं. तो कोहळा पुढच्या पिढ्यांना कळावा. पण आबासाहेब, आज तुमच्या या छाव्याला हा औरंग इतका छळतोय, त्रास देतोय, त्याचे कान आसुसलेत की कधी आम्ही दयेची याचना करतोय. पण आज आम्हाला कळतोय आबासाहेब की माझ्या जगण्यापेक्षा माझ्या मृत्यूनं जास्त काम चांगलं होणार आहे. आबासाहेब, धर्मासाठी लढावं कसं हे तुम्ही आम्हाला शिकवलं आणि दाखवूनही दिलत. आता धर्मासाठी मरावं कसं हे दाखवून देण्याची जबाबदारी आमच्यावर आली आहे. आबासाहेब, जवळजवळ एक महिना होत आलाय, सातत्यानं आमचे हाल चाललेत.
अहो, एकाच दिवशी सगळं नाही करायचं. एकदा कान कापला की त्या यातनातून बाहेर येईपर्यंत दुसऱ्या दिवशी दुसरा कान कापायचा. ह्या यातनेतून बाहेर येऊ लागलो की बोटांची नखं उपटायची, तर कधी बोट तोडायची. एके दिवशी तर आज्ञा झाली की कोशिंबीर करण्यासाठी काकडी जशी सोलतात तशी ह्याची कातडी सोला. आबासाहेब, झाडाच्या बुंध्याला रंधे लावावेत तशा सालड्या सोलल्या माझ्या. पण एक गोष्ट अशी की आम्हाला औरंगजेबाने केलेल्या छळापेक्षा आमच्या नुसत्या नावानं घाबरणारे लोक ज्या वेळेला आम्ही जेरबंद झालो आणि बहादूरगडाच्या परिसरामधून जात असताना त्याच माणसांनी माझ्या डोक्यावरचा जिरेटोप सपकन उपसला आणि विदूषकाची टोपी घातली. आबासाहेब, आमचे हात पाय लोखंडी खोड्यामध्ये अडकलेले होते. स्वतःचा वैयक्तिक सूड उगवण्यासाठी माझ्यावर दगड काय फेकतायत, भाल्यांनी काय टोचतायत. काही लोकांनी तर मूत्र आणि विष्ठा सुद्धा टाकली, कारण त्यांना माहित होतं आबासाहेब की सिंह आता जेरबंद झालाय, तो काहीही करू शकणार नाही. आपल्याच लोकांनी दिलेल्या ह्या त्रासापुढे औरंगजेबाने दिलेला त्रास आम्हाला काहीही वाटला नाही. औरंगजेब कान लावून बसला होता, कधी आम्ही विव्हळतोय, क्षमेची याचना करतोय, पण तसं काहीच घडेना. म्हणून त्यांनी पठाणाला पुन्हा आज्ञा दिली की ह्याच्या डोळ्यामध्ये सळई फिरवून ह्याला नवीन दृष्टी द्या. त्याप्रमाणे तो पठाण आला, हातात दोन लाल बुंद निखाऱ्याच्या सळया घेऊन, आणि मला म्हणाला, आंखें बंद करो राजाजी, आंखें तो बंद करो. स्वार्थासाठी फितूर होणाऱ्या लोकांचे डोळे उघडण्यासाठी स्वामी निष्ठांनी डोळे फोडूनच घेतले पाहिजेत. डोळे बंद करून काय करू? आता शेवटचं, ह्या माझ्या महाराष्ट्राकडे मी डोळे उघडे ठेवून बघतो आणि माझ्या माणसांकडे सुद्धा. जगदंबा माझ्या या कार्याला यश देईल. आप अपना काम करो असं मी त्या पठाणाला सांगितलं आणि त्यानं त्याचं काम करत असताना आम्ही फक्त जगदंब उदयोस्तु जगदंब एवढंच म्हणत सगळी दुःख देवीच्या चरणावर वाहत राहिलो. आबासाहेब, जगदंब उदयोस्तु जगदंब. नाही.